आज या ठिकाणी आपण आपणा सर्वांच्या समवेत माझा पक्षप्रवेश हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या गटामध्ये आज झालेला आहे. गेली पस्तीस वर्ष अजितदादा आणि मी एकत्रित आहे, ह्या सगळ्या महाराष्ट्राला आणि जिल्ह्याला माहीत आहे. आणि म्हणून या ठिकाणी गेली अनेक वर्ष आम्ही कामकाज करत असताना दादांनाही मी कसं आहे हे माहिती आहे आणि मलाही दादा कसे आहेत ते माहिती आहे. दादा एक कणखर काम करणारं या राज्यातलं फार मोठं नेतृत्व आहे आणि एवढं मोठं नेतृत्व हे सुजलम सुफलम झालं तरच तुमचे आमचं कुठंतरी भलं झाल्याशिवाय राहणार नाही, हे प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून दादा आपण बँकेत आल्यानंतर आज बँक आशिया खंडामध्ये टॉपला गेलेली आहे आणि म्हणून या बँकेचा जरूर उल्लेख आज राज्यामध्ये परवा भानदास मुरकुटे साहेब आपल्या नगरचे आले होते, त्यांनी सुद्धा आवर्जून या बँकेचा उल्लेख केला. आणि म्हणून आपलं स्वच्छ काम आहे, होणार असेल तर होय म्हणता, नसेल होणार तर नाही म्हणता. ही आपली पहिल्यापासूनची ख्याती माझ्यासारख्याला माहीत आहे. आणि म्हणून कामाच्या बाबतीत कुठं कोणाच्या दुमत नाहीये. दादांच्याकडे गेल्यानंतर होणारं काम होय, नसेल होणार तर नाही म्हणून सांगतात. आणि म्हणून कामाची काळजी करू नका, तुम्हाला सांगतो, जी जी कामं असतील ती दादांच्याकडनं होत जातील. फक्त दादा एकच मागणी अशी आहे सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडनं की अधिकारी वर्गांच्याकडनं आमचं चुकीचं काम एकही करू नका, पण जे खरं आणि योग्य काम असेल ते कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे, कुठेही त्याच्यामध्ये दुमत नाही झालं पाहिजे आणि कुणाच्यावर कसलाही अन्याय अत्याचार नाही झाला पाहिजे, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, ही आमच्या कार्यकर्त्याची भावना आहे. आणि विकासासाठी जो निधी लागतो तो निधी सुद्धा आपल्याकडनं उपलब्ध होणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीये, तो निश्चितपणाने मिळणार आहे. फक्त लोकांची कामं ही जी योग्य असतील ती झाली पाहिजेत, ही एक विनंती या ठिकाणी मी आपल्याला करत आहे. एकच शेतकऱ्यांच्या विषय म्हणून मी आपल्या समोर मांडतो दादा, मी संपूर्ण तालुक्यामध्ये प्रवेश करायच्या अगोदर अख्खा पंधरा तीन आठवडे मी पूर्णपणे तालुक्यातल्या गावागावात फिरलोय. फक्त तिथं लोकांची एकच मागणी आहे की फक्त हे दादाच्या कानावर घालून दादाच करू शकतात की कांदा आणि दूध हे शेतकऱ्यांचे अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत, अत्यंत महत्त्वाचे. आता कांद्याचा भाव आलाय बारा रुपयावर, तो शेतकऱ्यांना अजिबात परवडत नाहीये. आणि म्हणून कमीत कमी पंचवीस तीस रुपये भाव जर मिळाला आणि कांदा निर्यात झाला तर शेतकरी सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो करण्यासाठी आपण थोडं लीड घ्यावं ही मला आपल्याला विनंती या ठिकाणी करायची आहे. आणि दुसरा दुधाचा विषय आहे. आज दूध मला वाटतं पंचवीस का तीस रुपये ना, किती आहे? सव्वीस रुपये दूध. ते कमीत कमी पस्तीस रुपयापर्यंत तरी असलं पाहिजे. पस्तीस रुपयापर्यंत दूध गेलं तर शेतकऱ्यांना निश्चितपणे चांगलं परवडेल, कारण आता खर्च खूप वाढत चाललेले आहेत. आणि म्हणून कृपा करून एक आमची सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे की ह्या दोन गोष्टीमध्ये आपण लक्ष घालावं आणि लक्ष घालून शेतकऱ्यांना जेवढा न्याय देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करतात व तो करण्यासाठी आपण करावा एवढी विनंती मी बसलेल्या सगळे शेतकरी वर्गाच्या वतीनं या ठिकाणी करतो. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते अगदी मनापासून तुम्हाला सांगतो, तुमच्या बरोबर आहोत. कुठंही इकडं तिकडं एकही कार्यकर्ता होणार नाही. संपूर्ण तालुका हा तुमच्या बरोबर भक्कमपणाने उभा राहील एवढी ग्वाही मी या सगळ्या कार्यकर्त्याच्या वतीनं देतो. आणि आज आपण या ठिकाणी आलात, आपलं सर्व दौंड वासियांच्या वतीनं, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आजचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वच मान्यवर मंडळी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराज, जय राष्ट्रवादी.